मासे गवसतोस काय?
काय रे?
का रागान चाललास? कालू, तब्येत बरे आहे ना तुझी? कालू, तब्येत बरे आहे का? जेवलास तू? कालू जेवला? कालू जेवलास तू? पाहुणे आलेत बघ तुझ्याकडे. जातोस तू? जातोस पाहुणे? जातोस? मग नवीन कपडे भरतोस का? बाबा आहेत? हो का?
बाबा नाही आले. हां,
बाबा आलेत आलेत.
बा कुठं घरी आहेत का बाबा? हो का?
जेवायला भेटेल आम्हाला. काय केलं जेवायला? वरण भात.
अरे पाऊस एवढा पडलाय, क्यू क्यू वगैरे केलाय का? केलाय? मग मासे बिशे पकडलेत का? काय रे,
अरे थांब ना बाला.
क्यू बिव केलाय का? काय रे, क्यू केलाय?
कालू तू काय पण खातोस रे?
काय रे, क्यू केलाय का तू? हा, मासे किती पकडलेत? काय रे, मासे किती पकडलेत? हम्म? अरे ते खराब आहे, ते खाऊ नको. काय ते? काळू
कालू खाऊ खातोस का?
काळू
शिकार केली त्यांनी.
कुठे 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 क्यू कुठे केलाय? माशांसाठी क्यू किड केलाय कुठं? कुठेशी केलाय? दाखव ना, दाखवतो का? काय रे, क्यू कुठे केलाय? हम्म? मासे भेटतात का क्यूवाला? काय रे, मासे भेटतात? भेटतात? हम्म. मग वालवलेत का मासे उतनावर?
आता खड्ड्याचा होईल तुमचा काम अवतरतोय तो.
वालवलेत? अरे मग तू त्या दिवशी आंदोलन होता, रास्ता रोको आंदोलन, तो आलाच नाही. आलता का तू? काय रे, आंदोलनाला आलता का तू? आ- आलेला?
कालू, वाडा भिवंडी रस्त्याला मोठे खड्डे पडलेत, तुला माहीत आहेत? मग ज्या ठेकेदारांनी खड्ड्यावरती अनेक पैसे काढलेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे का?
कारवाई होईल का त्यांच्यावर?
श्रमजीवीचं आंदोलन होता वाडा भिवंडी रस्त्यावर, कारवाई व्हायला पाहिजे. हां, मोठी कारवाई झाली पाहिजे.
हां, ठेकेदार. हां.
बापाचा रस्ता आहे का त्यांच्या?
हम्म.
हां बरोबर.
अहो, ठेकेदारांनी करोडो रुपये काढून खाल्लेत, काढलेत ना? मग रस्ता पुन्हा बनवतील बनवतील का चांगला? हा हा हा
पायाला येत.
म्हणजे काय माहिती आहे का?
हा.
आता आता दुसरा विचारू का?
कालू चाललास कुठं?
कुठ कुठे चाललाय?
कालू थांब ना.
कुठे चालला? खेळाय चालला?
अरे थांब, अजून विचारायचं आहे.
आ, कुठे चाललाय? कुठे चाललाय? काय रे कालू, कुठे चाललाय तू? ये इकडे. काल्या, तुझा काल वाढदिवस होता ना? काय रे, अठ्ठावीस जून काल तुझा वाढदिवस होता ना? आ, काय रे
थांब आता बोलो. कालू, ते हो बोलला पाहिजे फक्त, असा काहीतरी हो का? मग आपण लगेच ते प्रश्न विचारते. कालू, महाराष्ट्रात मराठी बोलला पाहिजे ना? हो.
झोपला तो. जेवलास तू कालू? कालू
कालू,
हा, तो शाळेत गेला.
तात्या गेला खेळ शाळेत.
काल्या काय करतो तू? काय रे काल्या, आज भाजी काय केली? काल्या भाजी आज काय केली तुमच्याकडं? हा देठ केलेत? काल्या आज भाजी काय केली तुमचे? भाजी केली काय? काय रे कुठे काल्या? कुठे कुठे काल्या? काल्या आहे कुठे?
कालू जेवलास? कालू जेवलास तू? कुठे चाललास?
हट. कालू.
काय काळू पेरणी झाली का तुमची? काय रे पे पेर पेरणी झाली?
हो.
हा भात लावायला कधी जाणार आहेत? आ भात लावायला जाणार नाही तू? जाशील? जाशील? काय काय लावलाय? लावलाय काय काय काय? हा कुठला भात पेरलाय? हम्म कोण? हा वैजू आल्यावर, वैजू आल्यावर लावणार आहेत का? बाबा आल्यावर लावणार आहे? हा हम्म. ना परतू कुठे आहे तुमची? परतू कुठे आहे? परतू आहे कुठे? कालू परतू कुठे आहे? परतू आहे कुठे? हम्म. बाबा कुठे गेलेत? बाबा काय रे बाबा कुठे गेलेत? कुठे गेलेत बाबा?
खोकला झाला कालू? कालू खोकला झाला तुला?
हं. कालू, तुझं नाव काल्या आहे माहीत आहे कालू.